अमरावती शहरातील नामांकित न्यू हायस्कूल मेन शाळेच्या शताब्दी समारोहानिमित्त माजी विद्यार्थ्यांसाठी एक दिवसाची शाळा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. दिनांक एकवीस जानेवारी रोजी शाळेचे माजी विद्यार्थी या एक दिवसीय शाळेत उपस्थित राहणार आहे. या एक दिवसीय शाळेमध्ये एकोणीसशे पन्नास ते दोन हजार तेवीस सालपर्यंतचे सर्व माजी विद्यार्थी सहभागी होणार आहे. अमरावती शहरातील नामांकित न्यू हायस्कूल मेन शाळेच्या शताब्दी समारोहानिमित्त माजी विद्यार्थ्यांसाठी एका दिवसाची शाळा हा उपक्रम राबवण्यात येणार असून दिनांक एकवीस जानेवारी रोजी विभिन्न क्षेत्रातील कार्यरत माजी विद्यार्थी या एक दिवसीय शाळेत उपस्थित राहणार आहे. या एक दिवसीय शाळेमध्ये एकोणीसशे पन्नास ते दोन हजार तेवीस सालापर्यंतचे विद्यार्थी सहभागी होणार असून नुकतीच त्या संदर्भात सात जानेवारी रोजी न्यू हायस्कूल मेन शाळेत सभा घेण्यात आली. या सभेत शंभरपेक्षा जास्त माजी विद्यार्थी उपस्थित राहून सभेचं नियोजन करण्यास सहभाग नोंदविला. एकवीस जानेवारी रोजी होणाऱ्या एक दिवसीय शाळेत आजी आणि माजी शिक्षक विद्यार्थ्यांची तासिका घेणार असून शाळेची सुरुवात सकाळी साडे अकरा वाजता प्रार्थना आणि राष्ट्रगीतानं होणार असून मधल्या सुटीत माजी विद्यार्थी घरून आणलेल्या डब्याचा तसेच शाळेत तयार करण्यात येणाऱ्या खिचडीचा आस्वाद आपल्या बालमित्रांसोबत घेणार आहे. एकूण पाच तासिका होणार असून विद्यार्थ्यांनी पांढरा शर्ट घालून शाळेत येणार आहे. तसेच अंतिम तासिका खेळाची होणार आहे. या एक दिवसाच्या शाळेमुळे माजी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा त्यांच्या बालपणीच्या विश्वात जगण्याची संधी मिळणार असून जुन्या काळातील आठवणींना उजाळा मिळणार आहे. त्यामुळं शाळेच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन नूतन vidharbh शिक्षण मंडळ या संस्थेचे सन्माननीय सचिव निनाद सोमण आणि शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षा जसबंदी यांनी केलं आहे.
नमस्कार, मी मुख्याध्यापिका न्यू हायस्कूल मेन वर्षा यादव. ये एकोणीसशे दोन हजार चोवीस हे आमचं शताब्दी वर्ष आहे आणि आम्ही शताब्दी समारोह साजरा करतो आहे. या शताब्दी समारोहामध्ये आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांना सा सामावून घेतो आहे, सामावून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. जवळपास पाच हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. एकवीस तारखेला आम्ही विद्यार्थ्यांसाठी, माजी विद्यार्थ्यांसाठी एक इव्हेंट केलेला केलेला ठरवलेला आहे. त्या इव्हेंटमध्ये सर्व माजी विद्यार्थ्यांना, म्हणजे एकोणीसशे चोवीसपासूनचे आजतागायत सर्व माजी विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्यार्थी म्हणून यायचं आहे. त्याच्याकरता आम्ही ड्रेस कोड पण ठेवलेला आहे. साधारणतः व्हाईट शर्ट आणि खॉकी पॅन्ट. आता ज्यांच्याजवळ खॉकी पॅन्ट नसेल तर फक्त व्हाईट शर्ट कंपल्सरी आहे. पॅन्ट ब्लॅक किंवा खॉकी पण चालेल. त्यानंतर त्यांना एक वही सोबत आणायची आहे, म्हणजे बॅग आणायची आहे, टिफिन आणायचं आहे, वॉटर बॉटल आणायची आहे.
आणि त्यांना सायकलवर शाळेत यायचं आहे. गाड्या अलाउड नाहीत आहे नाहीच आहे. आणि जे विद्यार्थी अतिशय म्हातारे आहेत किंवा येऊ शकत नाही, तर त्यांनी तसं कळवायचं आहे, म्हणजे शाळा त्याची व्यवस्था करणार आहे. एकूण आम्ही चार पिरियड्स घेणार आहोत आणि त्या चार पिरियड्समध्ये सर्व माजी शिक्षक पण आम्ही आमंत्रित केलेले आहेत. जे शक्य आहेत असे सगळे माजी शिक्षक येणार आहेत आणि ते माजी शिक्षक त्या विद्यार्थ्यांचा क्लास घेणार आहेत.